ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रेल्वे स्थानकातील शौचालयामध्ये शौच करण्यासाठी गेलेल्या एका अठ्ठावीस वर्षीय व्यक्तीने पाच रुपये सुट्टे नसल्याचं बोलताच शौचालय चालक आणि त्याच्या पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलाने त्या व्यक्तीला बेदम मारहाण करत त्याच्या चेहऱ्यावर बाथरूम क्लीनर द्रव फेकून डोळ्याला गंभीर दुखापत केल्याची घटना बदलापूर रेल्वे स्थानकातील फलाट क्रमांक तीनवर असलेल्या शौचालयात घडली आहे. या प्रकरणी kalyan लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून शौचालय चालक योगेश कुमार चंद्रपाल सिंग याला अटक केली, तर त्याच्या पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. तर तक्रारदार विनायक बावस्कर हे रिक्षाचालक असून एकोणवीस ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास नेहमीप्रमाणे बदलापूर रेल्वे स्थानकात प्रवासी येण्याची वाट पाहत असतानाच त्यांना नैसर्गिक विधीसाठी बदलापूर स्थानकातील शौचालयामध्ये गेले होते. शौच करून बाहेर आल्यानंतर आरोपी बापलेकाने विनायककडे शौचचा वापर केल्याबद्दल पाच रुपयाची मागणी केली. मात्र विनायककडे सुट्टे पाच रुपये नसल्यानं त्याने नकार दिला. त्यामुळे वाद होऊन आरोपी बापलेकांनी मिळून त्याला बेदम मारहाण करत पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलानं विनायकच्या चेहऱ्यावर बाथरूम साफ करण्यासाठी असलेलं ॲसिड फेकलं. या हल्ल्यात त्याच्या डोळ्याला गंभीर इजा झाली असून त्याच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच लोहमार्ग पोलीस घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करत आरोपी बापलेकाला ताब्यात घेतलाय.
आज रोजी सकाळी साडेदहा ते अकराच्या दरम्यान बदलापूर स्टेशनवरील बाथरूममध्ये एक प्रवासी आणि बाथरूम चालक यांच्यामध्ये पैशाच्या देण्याघेण्यावरून भांडण झाले. त्या भांडणामध्ये बाथरूम चालकाच्या पंधरा ते सोळा वर्षाच्या मुलानं बाथरूममध्ये असलेल्या बाथरूम क्लीनर प्रवाशाच्या तोंडावर मारून त्याला जखमी केलेले आहे. या संदर्भात आम्ही प्रवाशाने दिलेल्या तक्रारीप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. बाथरूम चालक आणि त्याचा लहान मुलगा यांना आम्ही ताब्यात घेतला आहे. पुढील कारवाई करीत आहोत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, Ram Maruti Road, Rajmata Vada Pav बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.